नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कढी. कढी करताना खूप वेळा ती फुटते, त्यामुळे चोथा पाणी असं वेगवेगळं होतं. तसं होऊ नये म्हणून आज आपण वेगळ्या पद्धतीने कढी करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कढी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते बघूया. अंदाजे पाच ते सहा वाट्या ताक घेतलं आहे. दह्यामध्ये बेताचं पाणी घातलं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ केलेले नाही. चार टीस्पून बेसन, हळद, हिंग, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण, हिरवी मिरची, मीठ, साखर आणि तूप. बेसनामध्ये थोडं थोडं ताक घालून ते एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे थोडं थोडं ताक घालून ते एकजीव केल्यामुळे त्यात गुठळ्या होत नाहीत. आता हे थोड्या ताकात एकजीव केलेले बेसन पूर्ण ताकामध्ये मिक्स करूया. ह्यातच आता आपण चवीनुसार मीठ घालूया. साखरही घालूया. मी तीन टीस्पून साखर घातली आहे. ताक कितपत आंबट आहे त्यानुसार किंवा आपल्या आवडीनुसार साखर घालावी. एकदा व्यवस्थित ढवळून आता हे ताक आपण बाजूला ठेवूया. आलं, लसूण आणि मिरची थोडं जाडसर कुटून घेऊया. जाडसर कुटल्यामुळे ते दाताखाली आल्यावर खूप छान लागतं.
गॅसची फ्लेम लो ठेवून फोडणीसाठी फोडणीच्या भांड्यामध्ये दोन ते तीन टीस्पून तूप घालूया. तूप तापल्यावर त्यात अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालूया. तूप जास्त तापले आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते आहे. आता ह्या फोडणीत कढीपत्त्याची पानं बारीक तुकडे करून घालूया. कुटून ठेवलेलं आलं, लसूण आणि हिरवी मिरचीही त्यात घालूया. चमच्याने फोडणी चांगली मिक्स करून घेऊया. तयार फोडणी ताकामध्ये घालूया. एकदा चांगले ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेच कोथिंबीरही घालून घेऊ, म्हणजे कढीला कोथिंबीरीचाही छान स्वाद लागतो. अशा प्रकारे सगळे जिन्नस घालून झाल्यावर आपण कढी उकळण्यासाठी गॅसवर ठेवूया. एकदा कढी गॅसवर चढवली की ती उकळेपर्यंत सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे ती फुटत नाही. आता कढीला थोडी थोडी उकळी यायला लागली आहे, पण अजून थोडा वेळ ढवळूया कारण चांगली उकळी यायला हवी. कढीला हवी तशी उकळी आली आहे, त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया.
गरमागरम टेस्टी कढी आपण बाउलमध्ये सर्व करूया. अशा पद्धतीने तुम्ही कढी करून बघा, तुमची कढी एकदम छान होईल आणि कधीच फुटणार नाही. कशी वाटली आजची रेसिपी मित्रांनो? आवडली ना? तर मग लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे पुढील रेसिपींचे अपडेट्स मिळतील. चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना हॅपी कुकिंग.